नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अशी काही ऐतिहासिक महत्त्वाची ठिकाणे असतात जी खूप प्रसिद्धीस आलेली नसतात. त्यामुळे तेथे येणाऱ्या लोकांची वर्दळ किंवा भेट देणाऱ्यांची संख्या त्या मानाने खूपच कमी, अगदी नगण्यच अशी असते. परंतु या कमी प्रसिद्ध असलेल्या ऐतिहासिक ठिकाणी मागील काळात घडून गेलेल्या घटना, काही गोष्टी आजही आपल्या जीवनात प्रभावशाली ठरू शकतात. मागे घडलेल्या इतिहासातून आपण काय बोध घ्यायचा, काय शिकवण घ्यायची, ही गोष्ट ही महत्त्वाची ऐतिहासिक ठिकाणं आपणास सांगत असतात. नवे नवे आपणास पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात. आज आपण अशाच एका ऐतिहासिक ठिकाणास भेट देणार आहोत, ते म्हणजे किल्ले शिवपट्टण. महाराष्ट्रात असणारा अगदी छोटासाच, एखाद्या मोठ्या वाड्या एवढाच किंवा गडी एवढाच छोटासाच किल्ला, पण मराठेशाहीच्या इतिहासात मराठ्यांनी एकीने लढून जिंकलेल्या सर्वात महत्त्वाच्या लढाईचा साक्षीदार म्हणजे किल्ले शिवपट्टण. राक्षस भुवनच्या लढाईमध्ये मराठ्यांनी थोरले माधवराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली हैदराबादच्या निजामाचा पराभव करून निजामाकडून चौथ व सरदेशमुखी वसुली सुरू केली होती. माधवराव पेशव्यांच्या अकस्मात मृत्यूमुळे मराठेशाहीतील कलह ओळखून निजामाच्या इराणी दिवाणाने 3 कोटी चौथाई आणि 30 लक्ष रुपयांचा बीड प्रांत मराठ्यांना देऊ नये व त्याऐवजी याच पैशातून स्वतःचे सैन्य जमा करून मराठ्यांवरच आक्रमण करावे अशी योजना आखून तो दिवाण सैन्यासह खर्ड्यामध्ये येऊन थांबला. खर्ड्यातील तळावर दरबार भरून निजामाने सोंगाड्या कलाकारांकडून अनेक मराठी मातब्बर सरदारांची नकला करून खिल्ली उडवली, मस्करी केली. हा सारा वृत्तांत निजामाच्या दरबारी असणारे मराठेशाहीचे वकील गोविंदराव काळे यांनी त्या काळचे मराठेशाहीचे कर्तेधर्ते नाना फडणवीस यांना पत्राद्वारे कळविला. नाना फडणवीस यांनी सर्व मराठी सरदारांना जमवून 5000 जणांचा मोठा दरबार भरविला व वकील गोविंदरावांनी पाठवलेले पत्र आणि निजामाचा संपूर्ण वृत्तांत सर्व दरबारामध्ये सांगितला. दरबारातील सर्व मातब्बर मराठी सरदारांना हा त्यांचा अपमान आहे याची जाणीव झाली व सर्व मराठी सरदार परशुराम भाऊ पटवर्धन यांच्या नेतृत्वाखाली आपापसातील मतभेद विसरून एकसंघ होऊन निजामाशी लढायला तयार झाले. निकराने लढले व विजयी झाले. मराठेशाहीच्या इतिहासातील हा शेवटचा मोठा विजय मानला जातो. आपल्या दुही पडते तेव्हा शत्रूस बळ फावते, सर्वांचे एकचित्त होते तेव्हा कार्य होते. मराठेशाहीचे वकील गोविंदराव काळे यांच्या पत्रातील या ओळी खूपच बोलक्या व आजच्या पिढीलाही एकेच्या बळाची शिकवण देणाऱ्या अशाच आहेत. चला तर मग मराठेशाहीच्या सामूहिक विजयाचा साक्षीदार असणाऱ्या किल्ले शिवपट्टणमला भेट देऊयात. या किल्ल्याबद्दल व येथे झालेल्या लढ्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात.
किल्ले शिवपट्टण हा महाराष्ट्राच्या जवळजवळ मध्यभागी अहमदनगर जिल्ह्याच्या जामखेड तालुक्यातील kharda या गावामध्ये आहे. याला खर्ड्याचा किल्ला असेही म्हणतात. हा किल्ला बीड, धाराशिव, सोलापूर व अहमदनगर या चार जिल्ह्यांच्या अगदी सीमेवर असून अहमदनगरपासून जवळजवळ 100 किलोमीटर अंतरावर आहे. अहमदनगरहून जामखेड मार्गे kharda या गावाला जाणारा रस्ताही चांगला आहे. आम्ही जामखेडमध्ये पोहोचल्यावर रस्त्यामध्ये खंडोबाच्या पालखीचे दर्शन मिळाले. जामखेडहून kharda गाव जवळपास 22 किलोमीटर अंतरावर आहे. जामखेडच्या पुढे आलोत की बैलाच्या साहाय्याने रस्त्याच्या कडेने उसाचा रस काढणारी अनेक रसवंती दुकाने आपणास दिसतात. आम्हीही एका रसवंतीगृहावर थांबून गोड आणि थंड उसाचा रस घेतला. kharda एक छोटंसं गाव आहे. गावात शिरताच एक मोठा भगवा ध्वज समोर दिसायला सुरुवात झाली आणि त्याच्या बाजूला दिसू लागली काळी भोर कातळ दगडामध्ये उभी असलेली भक्कम अशी किल्ले शिवपट्टण म्हणजेच खर्ड्याच्या किल्ल्याची तटबंदी. खर्ड्याची लढाई ही मराठेशाहीचा स्वाभिमान जागविणारी लढाई होती, म्हणूनच येथील विजयाचे महत्त्व अगदी वेगळे आहे. खर्ड्याचा हा किल्ला भुईकोट प्रकारातील असून अगदी भक्कम बांधणीचा आहे. हा किल्ला 5 एकर परिसरात पसरलेला आहे. किल्ल्याच्या बाहेरही विस्तीर्ण असे पटांगण आहे. या मैदानातच दुरून नजर वेधून घेणारा 74 मीटर म्हणजेच 242 फूट उंचीचा भव्य असा भगवा ध्वज दिमाखाने डौलत आपल्या गौरवशाली मराठी इतिहासाची साक्ष देत फडकत उभा दिसला. 2021च्या विजयादशमीला उभ्या केलेल्या या भगवा ध्वजाला swarajya dhwaj म्हणून ओळखले जाते. या किल्ल्याची उभारणी 17व्या शतकात सुलताना राजे निंबाळकर यांनी केली असे म्हटले जाते. खर्ड्याचा किल्ला हा भक्कम बांधणीचा आहे हे किल्ल्याची तटबंदी पाहून आपणास लक्षात येते. किल्ल्याच्या समोरच्या भागात 4 भक्कम बुरुज आपणास दिसतात. किल्ल्याचा दरवाजा सहजासहजी शत्रूच्या नजरेत येणार नाही अशा पद्धतीने बांधण्यात आलेला आहे. मुख्य दरवाजाबाहेर किल्ल्याबद्दल माहिती देणारा फलक लावण्यात आलेला आहे. दरवाजाच्या वरती उर्दू भाषेतील लेख लावलेला आहे. मुख्य दरवाजातून आत प्रवेश केला की आपणास सैनिकांना पहाऱ्यासाठी अनेक देवड्या बांधलेल्या दिसतात. सध्या किल्ल्याच्या डागडुजीचे काम सुरू आहे, त्यामुळे येथे बांधकाम साहित्य ठेवलेले आहे. किल्ल्याचा दुसरा दरवाजा पहिल्या दरवाजापासून 90 अंशाच्या कोनामध्ये बांधलेला दिसतो. दुसऱ्या दरवाजाच्या वरतीही आपणास मराठी किंवा संस्कृत भाषेतील लेख दिसतो. दुसऱ्या दरवाजाच्या बाजूने बाहेरील दरवाजाच्या बाजूच्या बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत.
दुसऱ्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये दोन्ही बाजूंना पहारेकऱ्यांसाठी देवड्या बांधलेल्या दिसतात. उजव्या बाजूची देवडी रिकामी आहे, पण डाव्या बाजूच्या देवडीमध्ये आपणास तोफेच्या मागचा तुटलेला भाग, काही दगडी शिल्पे आणि जवळजवळ 250 तोफगोळे ठेवलेले दिसतात. या तोफगोळ्यांना नंबरिंग केलेली आहे. मराठे विरुद्ध निजाम यांच्या युद्धामध्ये या तोफगोळ्यांचा वापर केला गेला असावा. या युद्धामध्ये निजामाचा पराभव करून मराठ्यांनी ऐतिहासिक असा विजय मिळवला होता. किल्ल्याच्या पुढील भागामध्ये सैनिकांना बसण्यासाठी मोठी जागा आहे व त्याच्या पुढे पुन्हा एकदा 90 अंशाच्या कोनात किल्ल्याचा तिसरा दरवाजा आहे. या तिसऱ्या दरवाजातून आतमध्ये आले की किल्ल्याच्या आतील विस्तीर्ण भाग आपणास दिसतो. सध्या आतमध्ये खूप कमी प्रमाणात बांधकाम आहे. मुख्यतः चोहोबाजूची किल्ल्याची तटबंदीच आपणास दिसते. किल्ल्यामध्ये एक चिरेबंदी बांधकामाची खोलच खोल विहीर आपणास दिसते. एका बाजूने खाली उतरण्यास पायऱ्या व त्या पलीकडे गोल आकाराची खोल विहीर आहे. विहिरीवर पाणी काढण्यासाठी मोटीची व्यवस्थाही आहे. ही विहीर त्या काळी किल्ल्यामध्ये राहणाऱ्या सर्वांसाठी पाण्याचा मुख्य स्रोत होती. किल्ल्याच्या भक्कम अशा मुख्य तटबंदीला काही ठिकाणी चोर दरवाजेही आहेत. मुख्य दरवाजा बंद असताना गुप्तपणे गुप्तचर किंवा महत्त्वाचे संदेश याच चोर दरवाजांच्या माध्यमातून आत बाहेर होत असत.
आपण आता किल्ल्याच्या तटबंदीवरून किल्ला कसा दिसतो ते पाहूयात. किल्ल्याच्या चारही बाजूंनी तटबंदीवर जाण्यासाठी चिरेबंदी पायऱ्या तयार केल्या आहेत. तटबंदीवर आल्यावर संपूर्ण किल्ला एका नजरेच्या टप्प्यात दिसतो. तटबंदीवरून संपूर्ण खर्डा गाव दिसते. तटबंदीवरून किल्ल्याच्या दरवाजावर आल्यावर किल्ल्याच्या दरवाजाची रचना पाहता येते. किल्ल्यामध्ये बुरुजाच्या खाली काही ठिकाणी खोल्याही बांधण्यात आलेल्या आहेत. असा आहे हा छोटासाच पण मराठी शौर्याचा साक्ष देणारा शिवपट्टम किल्ला किंवा खर्ड्याचा किल्ला. अहमदनगरहून खर्ड्यापर्यंत येण्यासाठी 2 तास व जाण्यासाठी 2 तास वेळ लागला. किल्ला पाहण्यासाठी 1 तास वेळ पुरेसा आहे. अहमदनगरहून खर्ड्यापर्यंत बस सेवा आहे. त्यासाठी 200 रुपये येण्यासाठी व 200 रुपये जाण्यासाठी म्हणजे अंदाजे 400 रुपयेपर्यंत प्रवास खर्च येतो. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या घुमियो झुमियो या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.